हॉस्टेल जातीची आहे, HF hostel.
हे कसे दूध?
हे दुधाला आता पार्टी गाय आहे. आता तिने तिथे बघा 4 4 4.5 4 4.5, म्हणजे दोन टायमाच 9 लिटर दूध निघते तिचं.
ही कितीला गेली?
हे दिली 32,000 रुपयाला, 32.
आमच्या नळेगावचा बाजार कसा आहे?
नळेगावचा बाजार चांगला आहे की, घेण्या देण्यासाठी चांगला बाजार आहे, नंबर 1.
लातूर जिल्ह्यात एक नंबर आहे का दोन नंबर?
एक नंबर, लातूर जिल्ह्यामध्ये एक नंबर.
शापस खरोळा राहणार.
दुधाची?
14 लिटर दूध.
हो, दूध. किती सांगा?
ह्याची 75.
75. दुधाला कसे काय म्हणता?
7 7.
कोणत्या जातीची गाय आहे?
हे जवार, जवार आपली.
फायनल किती?
फायनल कमी जास्त करू सौद्याला बसल्यास.
सांगायला किती म्हणजे?
75.
तुमचा नंबर सांगा, तुमचा नंबर सांगा.
98 81 630 558.
लिमराज, लिमराज बेलुरे आष्टामोड.
अच्छा, किती सांगायला पाहिजे?
त्याचे सांगलो बघा 35,000 रुपये.
दुधाला किती?
दुधाला 6-6 लिटर देते.
6 6.
दोन टायमाचं 12 लिटर.
किती नाही?
आता दुसऱ्या नाही.
द्यायची?
द्यायची 30 पर्यंत देऊ.
कोणत्या जातीची?
हे संकरित.
एका जनावरला शिंग लहान मोठे जर असले 200, 300, 400 असं घेताव. आणि म्हशीच्या शिंगाला लय जर लांब असले तर 400, 500, 600, 700 लास्ट, एवढा आपला रेट आहे शिंगाचा. मी आहे येरोळचा.
शंकरवाडी.
शंकरवाडी.
नळेगावच्या बाजाराबद्दल सांगा, इथं असता का कोणतं?
हा हा, नळेगाव बाजार, गाव येरोळ.
दर बाजार असतात?
जर बाजारी नळेगावला येतो आम्ही.
मला
चॅनलवर चालू आहे सौदा तुझा.
लाईव्ह.
लाईव्ह सौदा आहे.
मधून करू.
घरी जावं तिसलं.
नाही नाही, म्हणला तुम्हाला काय या सांगितलं म्हणा म्हणा
मी उलट पालट
म्हणा
म्हणले की
म्हणला हो. मी बी तुम्हाला सांगितलं मी बरं हे बरं ऐका विठ्ठल मामा, बरं ही लाईन सोडला, पण ही लाईन सोडला का?
लाईन सोडू नको रे, लाईन सोडू नको, लाईन सोडू नको.
हिच्याकडे बघा ना तुम्ही, ह्याच्याकडे लाईन सोडली नाही.
तिथं एकच आहे का तिच्यात सांगू
ती ह्या दामाला मागायले, तो एकच मागायले त्या दामाला.
मग
कोणची बी घ्या आपा दोन्ही हो हो <laughs> एक द्या, फोटो तर काढणारच नाही.
हे आता तुझ्या काय ऐकते आता ते फोटो काढ.
नाही असं म्हणा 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 नका म्हणा नका विठ्ठल मामा, तुम्ही तुम्हाला लय लांब सांगितले नाही.
म्हण रे, म्हण, तू दाखव बर, तू दाखव, ए तू दाखव. एकाच शब्दात सांगतो तुला काय.
बरं तुम्ही मला एका शब्दात मागा, मी तुम्हाला म्हणतो. तुम्ही मला ऐका, बरं ऐका मी काय म्हणालो.
तू गाय तू म्हण. नाही नाही, तू म्हणजे मी काहीच म्हणणार, मी ऐकत नव्हतो.
बरं तुम्ही म्हणा, मी मानतो तुम्हाला, म्हणा तुम्ही.
नाही
नाही म्हणावं लागतंय, म्हणले पेपर कसं होईल? असं आता आम्हाला कोण देणार आहेत काही म्हणायला? खाली वरी सगळ्या गोष्टी सांगण्यात काही
सांग सांग सांग
नका तुम्हीच म्हणा. तुम्हाला काय लय बाधिक सांगितलं नाही.
सांग रे तू म्हण.
तुम्ही म्हणा, मी म्हणतो तुम्हाला.
नाही नाही, तू म्हणलं, तू म्हणलास तर मी म्हणतो, मी बाकी काहीच बोलत नाही.
तुम्ही नका, तुम्ही जवळ सांगा.
जाऊ नाही नाही, मी बी जवळ तुला जवळच सांगतो, तू सांग मला एकदा, नाही तर अशा गे गाय म्हण तूच ठाक मागत बी नाही.
तुम्ही म्हणा मला ह्या दामाला द्यायला सार नाही तर तुम्ही जरी म्हणला बी ह्या दामाला द्यायला सार नाही मला. तुमचं मी तुम्हाला लक्षात यायला, तुम्ही बघा तुमच्या ध्यानात बसत असलं तर गाई कोणत्या येण्यात सगळ्या दोन्ही गाई कवळे आहेत. बरं पुढं ह्या गाई कुठं मिळणार नाही तर कुणाला म्हणाला म्हणत आम्हाला त्या दामात मिळाल्या तर गाई ही ते गायाची पोझिशन बघा काय आहे काय नाही ते. नीट धर काय जरा, कुठं लय लांब जायला नाही तर कोण ही चलत राहते. फिरा इकडं, फिरा इकडं. राम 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 राम.
नको का?
नाही मानावं लागतं तर मग मी द्यायलाच आणलेलं आहे.
नको दे तू.
तुम्ही मागा, तुम्हाला देतो गाई. इकडं म्हणा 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 तुम्ही म्हणा, मी दिलो, तुम्ही म्हणा, तुमच्याकडेच आहे.
म्हण तू म्हण, तू म्हण रे,
थांब रे, सोड सोड जरा. म्हणा तुम्ही म्हणा विठ्ठल मामा.
म्हण तू म्हणावं मी काय.
मी तुम्हाला एकदम जवळ सांगितलं, मी तुम्हाला लय बाधिक सांगितलं. तुम्ही मला तुमच्या दामानं आमच्या ध्यानाला आलं तर आम्ही म्हणू तुम्हाला. मी तुम्हाला पोटातलं सांगितलं काय सांगायचं ती. ही काय त्या दामाला कोणी दिली नाही, ती दा कोणी दामाला दिली नाही.
तर आता करायचे काय?
तुम्ही तुमच्याकडे आहे, तुम्ही तुम्ही म्हणा नका, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा.
जाऊ दे, काय करायचं सांग, सांग रे, सांग रे, सांग.
पुन्हा नाही बोलत पाहिजे.
हा तू बोल, तुझ्या हा
पुन्हा जर म्हणला हो जाऊ द्या, ही तुम्हाला म्हणला हा ही कमी द्या ह्याच्यामध्ये.
भरती करू, भरती करू.
तू ही ही म्हणला
हो ना, मग त्याच्यामध्ये ही कमी द्या म्हणाला मी तुम्हाला.
नाही रे ना ना.
मग नाही, मग तुम्हाला कोणतं दाम सांगितलं नाही, मला घ्यायला मिळालं नाही तर. नाही, तुम्ही एक असर म्हणून मिळागत नाही. नाही, एक असर द्यायला नाही, नाही एक असला नाही विठ्ठल, नाही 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 विठ्ठल, नको नको, नाही नाही तर नाही विठ्ठल, नाही, मी तुमचा हात कधीच मोडणार नाही.
हा ए अहो इकडे या.
अहो मुद्दा उद्या हो खरंच विठ्ठल बाबू, विठ्ठल मग नाही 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 त्यांच्या हातात देऊन आपण कसं होतं मग त्यांनी माणसाला कसं द्यावं आपण काही हातात?
तू गाय सोड, तुला सांगतो सोड. त्यांच्या हातात ना ना आपल्या नाना ते तुला सांग. अरे बेपार आहे रे, बेपार आहे.
नाही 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 हो का?
दे रे, तू माझा आई, तू माझा आई.
नाही विठ्ठल, नाही विठ्ठल, नाही नाही, मला मला एक असरला द्यायला परवडत नाहीत.
गाई दे रे.
का परवडत नाहीत? माझ्या पदरात नाहीत. ही 60ला आणि 50ला कुणीच माझ्या दिलेली नाही मला. हे मुद्दल करायचं म्हणून द्यायचे तुम्हाला. हजार हजार 2-2 हजार तोटा होऊ द्या पण द्यायचे नाही.
नाही रे भाऊ, तोटा नको.
तोटा आहे आज, आज तोटा एवढ्या उशीर काही म्हणजे तोटा आहे. कोणीच काही दिलं नाही. 50ला कोणी दिली नाही, 60ला कोणी दिली नाही. नाही आपल्याला द्यायला परवडत नाही. धर्म आपल्याला द्या हसक खालो आपण काही नाही द्यायला या जवळ आज. ही द्यायची 70ला, ही द्यायची 55,000 रुपयाला. आता सांगायचे होते 60 65 इतके आडो, आता 55ला द्यायची ही, ही 70,000ला द्यायची. ही दुधाला टायमाला 9 लिटर चालते, ही 7 लिटर चालते टायमाला. 6-6 दात आहेत दोन्ही बी. ही दुसऱ्यांना, ही बी दुसऱ्यांनाच आहे. हो का दात आता जोडत आलेले आता. हो का ही दात नेटकी जुडत आहे. हो. हा संतोष तुकाराम गायकवाड, गाव रेणापूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. कमी जास्त करून देऊ की अजून?
शेख दस्तगीर, शेख दस्तगीर, उजेड, सुरानपाळ. गाय हे जे 40. हा, दुधाला कधी ते 2.5-3 लिटर. फायनल बघ, बाजारात बघून.
पिऊ द्या हो, असं जातच माहित नाही बघा. आई व्यापाऱ्याचं आहे कसं आहे, ह्याच जातच माहित नाही. <laughs> पिऊ द्या हो, पिऊ द्या जरा. चांगला आहे बनवाय गावचा बाजार. उजाड. हा. थांबा, येऊ लागले त्यांना.